वाजले.
हम्म.
हा. हा. दोन्ही हात पायावरती घ्या. अंगडीला श्वास मोकळा. ओके. किती हलकं वाटतंय.
हो.
ओके, चालू झालं.
हा.
अरे बापरे. Okay, opposite. Okay.
हो.
हा, ओके. सरळ झोपा. असं आहे तुम्ही.
सरळ.
हम्म, सरळ झोपा मस्त. इकडे करा पायाकडे यांच्या. झोपून घ्या मस्त मध्यभागी. Okay okay relax to out. Loose loose. बस. ढील सोडा.
हम्म.
ठीक आहे. Loose loose loose. मागे जायचं तुम्ही, थोडं मागे जा. हां बस.
मागं.
आता बघा. किती हलकं वाटलं गुडघ्यात.
हम्म.
स्माईल हलकं वाटतं का?
हा.
मध्यभागी. हां, अंगडीला श्वास मोकळा. या जवळ या तुम्ही लागलीस. हात खाली सोडा. ओके. काय झालं?
<laughs> कडकडच वाजलं ते.
कडकड वाजलं? कुठं वाजलं?
हो, मणके तिथं.
बरं ठीक आहे. असेच हात ठेवा, असेच दोन्ही हात असेच ठेवा, खाली ठेवा. हां, रिलॅक्स. ज गड गडी मारा, गडी. ओके. काय फील होते?
मोकळं वाटू राहिलं लई.
उठून बस. हां, हा पाय इकडे सोडा, तो पाय इकडे सोडा, तो पण तिकडे सोडा. ताई शूटिंग व्यवस्थित घ्या बरं. आता मुद्द्याचं काम चालू आहे. हे घ्या हात इथं इथं. हां, वरती वरती वरती, डोकं वरती करा, मान वरती करा, वरती करा. ओके. काय झालं? कुठं तुटलं?
<laughs> बघला तिकडं.
तुटलं का? हां, एक मिनिट. ओके. गरज पडली का आपल्याला मोडायची?
नाही.
मोडले.
हो.
रिलॅक्स रिलॅक्स. कसं वाटू राहिलं आता?
बरं आहे.